हा नंदादीप फलक. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी तो अपूर्ण केला. हा भारत. आणि महत्त्वाचं म्हणजे या शाळेचं कार्यालय अतिशय सुंदर आहे आणि मुख्याध्यापक एवढे उत्साही आहेत की बस. हे बघा या शाळेचं कार्यालय. शेख सर. शाळेने राबवलेले विविध उपक्रम आणि त्यांना मिळालेली ही बक्षिसांची ट्रॉफी. ही शालेय व्यवस्थापन समिती आणि ही कार्यरत कर्मचाऱ्यांची यादी. शाळेत 10 शिक्षक आहेत. इकडे शौचालय आणि बाथरूम आहे, मुलांचं शौचालय वगैरे. आणि ही परसबाग, अरे वा, खूपच सुंदर अशी ही परसबाग. परसबागेमध्ये त्यांनी बघा कांद्याची रोपं लावलेली आहेत, मोहरी आहे, लिंबाचं झाड लावलेलं आहे, कांदा आहे. गुड. 2 परसबाग आहेत त्यांच्या. हा ई कचरा टाकाऊपासून टिकाऊ तयार केलेलं आहे. हा आहे सुका कचरा आणि हा आहे ओला कचरा. आणि ही परसबाग क्रमांक 1, सॉरी 3 आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कांदा, कोथिंबीर, मेथी, लिंब, मोहरी अशी सगळी झाडं त्यांनी लावली आहेत. अशोकाचं झाड आहे. खूप सुंदर बाग झालेली आहे.
आणि मुलं आता थोड्या अभ्यासासाठी म्हणून बाहेर आली आहेत आणि मागच्या वर्षीचे त्यांचे आवडते शिक्षक स्वामी सर आलेले आहेत शाळेत, त्यांच्याशी त्यांना गप्पा टप्पा मारायचे आहेत म्हणून सगळी मुलं बघा शाळेच्या बाहेर आलेली आहेत. छान असं हे ग्रीन शेड, वरच्या दोन खोल्यांचं काम चालू आहे.
मध्ये असलं पाहिजे. मागे सरका जरा. दप्तर दोघीच्या मध्ये ठेवा. अंतर घ्या जरा, सरपटी बघा.
स्वच्छ सुंदर परिसर. हा आपलं किचन शेड पाहायचं राहिलंय, तिकडल्या कोपऱ्यात आहे बघा. थोडं आता मराठवाड्यामध्ये पाण्याची कमतरता जाणवते. हे आहेत स्वामी सर, यांनीच आम्हाला ही शाळा सुचवलेली होती. नमस्कार सर.
शाळेत आल्यावर बोलत.